जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक शिरपूर टोल स्थानिक वाहनधारकांना धारकांना एम एच अठरा ला ओळखपत्र दाखवून टोल माफ करावा नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या नियमानुसार सात किलोमीटरच्या हद्दीत एकच टोल असावा पण शिरपूर टोल आणि सोनगीर टोल यामधील अंतर फक्त बत्तीस किलोमीटर आहे सोनगीरचा टोल अनाधिकृत आहे हा बंद करावा यामुळे जिल्ह्यातील सामान्य जनतेला आर्थिक मानसिक शारीरिक त्रासाला बळी पडावं लागतं काल या टोलच्या एका अधिकाऱ्याला प्रश्न विचारण्यासाठी कॉल केला असता त्यांनी अतिशय गलिच्छ भाषे शिवीगाळ केली या माजलेल्या टोल प्रशासन आणि त्यांच्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे अशा विषयांना घेऊन आज शिरपूर फटच्या वतीने सोनगीर टोल येथील पी आर ओ यांना निवेदन देण्यात आलं यापुढे शिरपूर फर्स्ट लोकांना मध्ये जाऊन या, या विरोधात मोठी चळवळ उभी करेल आणि जनतेला आपला न्याय मिळवून देईल नमस्कार आज आपण सोनगीर टोल वरती शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शिरपूर आणि सोनगीर या टोलमधील अंतर हे बत्तीस किलोमीटर आहे आणि एनएचए ची चे गाईडलाईन जर का आपण बघितली तर एनएचए च्या चे गाईडलाईन नुसार साठ किलोमीटरच्या आधी एकच टोल पाहिजे तर या विरोधात आपण निवेदन घेऊन शिरपूर टोलवरती आलो होतो आणि शिरपूर सोनगी टोलवर आलं होतं अशा दोन तीन मागण्यांना घेऊन आज शिरपूर बसने सोनी टोलला निवेदन दिले जो बत्तीस किलोमीटर मध्ये हे जे दोन टोल जी अनधिकृत वसुली होते ही बंद झाली पाहिजे आणि जो का सोनी टोल हा बत्तीस किलोमीटर वरती हा टोल प्रशासनाने अनधिकृत करून हा बंद करावा आणि दुसरी मागणी अशी होती की शिरपूर टोलवरती ज्या शिरपूरच्या स्थानिक गाड्या शिरपूरचे प्रवासी वाहनधारक प्रवास करतात त्यांना ओळखपत्र दाखवून त्यांची गाडी सोडली पाहिजे एम ए चट्रा असेल किंवा स्थानिकची गाडी असेल त्यांनी कुठलं तरी ओळखपत्र दाखवा आणि ती गाडी सोडा अशी दुसरी मागणी आणि जे की काल आपण एका अधिकाऱ्याला या एने टोल प्रशासनाच्या एका अधिकाऱ्याशी बोलणं झालं जेव्हा आपण त्यांच्यावरती बोलणं झालं प्रोजेक्ट हेड कृष्णा राव करून त्या संबंधित अधिकाऱ्यांचं नाव आहे त्यांच्याशी जेव्हा आपलं फोनवरती बोलणं झालं तर त्यांनी अतिशय गलिच्छ भाषेत पदाधिकाऱ्यांशी आणि आमच्या कार्यकर्त्यांची अतिशय खालच्या पातळीची शिवेगाड केली त्यांना निवेदन द्यायला आम्ही आलो होतो पण काही कारण असतो ते निवेदन त्यांनी स्वीकारलं नाही दुसऱ्या त्यांच्या पीआरओ ला, पी ला आम्ही निवेदन दिलं आणि या निवेदनात आम्ही आमच्या मागण्या स्पष्ट केलेल्या आहेत जोपर्यंत या कृष्णा राव नावाच्या अधिकाऱ्यावरती चौकशी होत नाही आणि त्याचं निलंबन होत नाही तोपर्यंत शिरपूर बसने सुरू केलेला हा लढा हा असाच सुरू राहील आणि आमच्या ज्या तिघी मागण्या या मागण्यांना घेऊन शिरपूर शिरपूरपास येत्या काळामध्ये शिरपूर पासून सोनगीर पासून हे समस्त या भागामध्ये मोठं जन आंदोलन जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक